नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers मध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण समजून घेणार आहोत की आपलं पपई हे पीक लागवड केल्यानंतर साधारणतः 2 महिन्यापर्यंत आपण कोणती खते द्यायला पाहिजे, ज्यामध्ये आपण विद्राव्य खतं कोणती द्यायला पाहिजे हे देखील बघणार आहोत. त्याचबरोबर आपण ग्रॅन्युअल स्वरूपातली जे खतं असते, ज्यामध्ये DAP झालं, सिंगल सुपर फॉस्फेट आहे, 10-26-26 आहे, 12-32-16 आहे, यासारखी जे ग्रॅन्युअल स्वरूपातली जी खतं आहे ते कोणती द्यायला पाहिजे हे देखील आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण बघितलं तर आपल्या पपई या पिकाला 2 महिन्यानंतर जर आपण सुरुवातीला जर बघितलं तर 8 दिवसापर्यंत 8 ते 10 दिवसापर्यंत या ठिकाणी कुठलीच खतं आपल्याला द्यायची नाही आहेत. त्याला व्यवस्थित असं पद्धतशीर अशापणे आपल्याला सेट होऊ द्यायची आहे रोपांना व्यवस्थित. त्यानंतर आता 10 दिवसानंतर आपण पहिलं काय द्यायला पाहिजे, तर पहिलं मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल की एक सर्वात आधी बुरशीनाशक सोडा. बुरशीनाशकामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा घेऊ शकता, ब्ल्यू कॉपर घेऊ शकता, बाविस्टीन घेऊ शकता, यासारखं कुठलंही एखादं बुरशीनाशक यापैकी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता बुरशीनाशक घेत असताना ट्रायकोडर्मा 1 किलो एकरी घ्यायचं आहे, ब्ल्यू कॉपर जर घेतलं तुम्ही तर अर्धा किलो एकरी घ्यायचं आहे, किंवा तुम्ही बाविस्टीन घेतलं तर अर्धा किलो एकरी घ्यायचं आहे, जेणेकरून जमिनीतली काही जे काही बुरशी आहे आपल्या रोपांना त्रास देऊ नये, आपल्या रोपांचं नुकसान करू नये, यासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर किंवा ट्रायकोडर्मा किंवा बाविस्टीन असं या सारखे जे बुरशीनाशक आहे त्याचा वापर करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आता जर आपण बघितलं तर मध्ये आपल्याला आणखी त्यामध्ये काय सोडायचं आहे, तर आपल्याला तिथे ह्युमिक ॲसिड सोडायचं आहे. ह्युमिक ॲसिडचा वापर यासाठी करायचा आहे की ह्युमिक ॲसिड जर आपण दिलं तर आपल्या पपई या पिकाच्या ज्या मुळं आहे, पांढऱ्या मुळं आहे, त्या वाढण्यासाठी ह्युमिक ॲसिड चांगल्या पद्धतीने मदत करतं. त्यामुळे आपण एकरी 1 किलोचा ह्युमिक ॲसिडचा डोस घ्यायला पाहिजे पपई लागवड झाल्यानंतर 10 दिवसांनी. परत तिथून 8 दिवसांनी ह्युमिक ॲसिड घ्यायला पाहिजे आणि ह्युमिक ॲसिडची साधारणतः 4 ते 5 ड्रेंचिंग आपल्या झाल्या पाहिजे 1-1.25 महिन्यामध्ये, जेणेकरून आपल्याला पांढऱ्या मुळांची वाढ हे करण्यास ह्युमिक ॲसिड मदत करेल. त्याचबरोबर आता जर बघितलं तर विद्राव्य खतामध्ये आपण 19-19चा जे डोस आहे ते साधारणतः एकरी 3 किलो 2 किलोपर्यंत किंवा 2-3 किलोच्या रेंजमध्ये आपण द्यायला पाहिजे. 19-19 जर आपण देत असेल तर ह्युमिक ॲसिड बरोबर देखील घेऊ शकता आणि प्रत्येकी 8-8 दिवसाच्या अंतराने 19-19 हे खत देऊ शकता. साधारणतः 1 महिन्यापर्यंत 19-19च आपण द्यायला पाहिजे, कारण त्या काळामध्ये आपल्याला प्रायमरी स्टेज असते झाडाची आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 19-19 म्हणजेच तिन्ही मूलद्रव्य जे असतात, अन्नद्रव्य जे असतात त्यांची आवश्यकता आपल्या झाडाला असते. त्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश आणि ते सर्व 19-19मुळे मिळते. त्यामुळे आपण 19-19चा नक्की वापर त्या ठिकाणी करायला पाहिजे. प्रत्येकी दर 8 दिवसाने 1 महिन्यापर्यंत 19-19 द्यायचं. त्यानंतर जर आपण ग्रॅन्युअल स्वरूपातली जर खतं पाहिजे असेल किंवा ग्रॅन्युअल स्वरूपातली जर तुम्हाला खतं द्यायची असेल तर त्यामुळे तुम्ही DAP देऊ शकता. DAPसोबत 1 बॅग DAP घ्या, DAPसोबत सिंगल सुपर फॉस्फेट घ्या आणि थोडाफार युरिया घेऊ शकता, म्हणजे 20 किलो युरिया घ्या, एक बॅग DAPची आणि एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेटची, आणि याचं जे मिश्रण करून नंतर तुम्ही प्रति झाड 100 ते 150 ग्रॅम आपण गोल आवळणी करून टाकायला पाहिजे. परत दुसरी आवळणी एक 10 किंवा 15 दिवसांनी घ्यायला पाहिजे. हे एक महिनाभरपर्यंत हे प्रोसेस आपण चालू शकतो. त्याचबरोबर आपण दुसऱ्या महिन्याकडे जर वळलं तर दुसऱ्या महिन्यामध्ये 12-61-0 म्हणजे फुटवा येण्यासाठी, नवीन पालवी येण्यासाठी 12-61-0चा वापर आपण करायला पाहिजे. त्याचा जो वापर आहे ते 2 ते 3 किलो प्रति एकर करायला पाहिजे आणि याची जी ड्रेंचिंग आहे ते 5 ते 6 किंवा 8 दिवसाच्या अंतराने आपण घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं फुटवा येईल आणि आपल्या पपईला चांगली खालूनपर्यंत, खालून सुरुवात जी आहे म्हणजे पानं चांगली येतील, अतिशय बुडापासून आपल्याला चांगली पालवी पाहायला मिळेल. आणि तुम्ही जर ग्रॅन्युअलमध्ये जर गेले तर ग्रॅन्युअलमध्ये परत तुम्ही त्यामध्ये DAP घेऊ शकता किंवा 10-26-26 घेऊ शकता. 10-26-26 घ्या, DAP घ्या, सोबतच तुम्ही युरियाही देखील घेऊ शकता. तर याचा थोडाफार प्रमाणात जर आपण डोस दिला तर प्रत्येक 8 दिवसाने किंवा 10 दिवसाच्या अंतराने याचा जे डोस आहे तो आपण चालू ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपलं जे पपई पीक आहे चांगल्या पद्धतीनं बहरेल आणि आपल्याला चांगलं उत्पादन देखील होईल. तर अशा पद्धतीनं 2 महिन्याचं खतांचं नियोजन आहे. त्याचबरोबर फवारणीचं जर नियोजन म्हटलं तर साधारणतः मी नेहमी सांगत आलेलो आहे की फवारणीमध्ये तुम्ही केमिकलचा लगेच वापर करू नका. केमिकलचा वापर केल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती कमी होईल आणि नंतर लवकरात लवकर म्हणजे जास्त प्रमाणात तुम्हाला अटॅक जे आहे ते आपल्या रसशोषक कीड असू द्या, अळी असू द्या, यासारख्या ज्या किडी आहे त्या लवकरात लवकर तुमच्या झाडावर अटॅक करेल. त्यामुळे केमिकलचा शक्यतो वापर सुरुवातीला तरी टाळा. 2 महिन्यापर्यंत फक्त गोमूत्र आणि दूध याची फवारणी घ्या. गोमूत्राचे जे प्रमाण आहे ते 50 मिली गोमूत्र आणि 100 मिली दूध हे नेहमी दर 8 दिवसाच्या 8 दिवसांनी जर तुम्ही फवारणी घेतली तर मला नाही वाटत तुमच्या पपईवर कुठल्याच प्रकारचा व्हायरस येईल किंवा कुठल्याच प्रकारचा रोग येईल. बऱ्याच शेतकरी बंधू हे फवारणी करत असतात, त्यामुळे जे शेतकरी बंधू याची फवारणी करत असतात कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून बाकी शेतकरी बंधू जे आहे ते कमेंट वाचतील आणि त्यांना देखील त्याचे अनुभव येतील आणि ते देखील त्याची फवारणी नक्की करेल. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी 2 महिन्यापर्यंत कुठल्याच केमिकलची फवारणी पपई या पिकामध्ये करत नाही. नंतर 2 महिन्यानंतर जर मला थोड्याफार प्रमाणात जर सकिंग पेस्टचा अटॅक वाटला तर मी नंतर फवारणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला पण मी ते सजेस्ट करेल की 2 महिन्यापर्यंत कुठल्याच केमिकलची फवारणी आपण या ठिकाणी करायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण फवारणी आणि खताचं नियोजन बघितलं आहे. आणखी काही तुमच्या समस्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे नवीन नवीन विषय सुचवा, जेणेकरून मी आणखी व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्हाला चांगली माहिती पपई या पिकाविषयी नेहमीच या चॅनलच्या माध्यमातून देत जाईल. तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.